कान्हा येते माघारी जरा थांब. थांब की रे कान्हा, थांब की रे कान्हा, येते माघारी जरा थांब.
थांब की रे कान्हा, थांब की रे कान्हा, येते माघारी जरा थांब. थांब की रे कान्हा, थांब की रे कान्हा, येते माघारी जरा थांब.
दही दूध लोणी साखर पाणी,
दही दूध लोणी साखर पाणी.
दही दूध लोणी साखर पाणी.
दही दूध लोणी साखर पाणी.
हुसईत आला मला घाम, हुसईत आला मला घाम, हुसईत आला मला घाम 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 घाम. थांब की रे कान्हा, थांब की रे कान्हा, येते माघारी जरा थांब. थांब की रे कान्हा, थांब की रे कान्हा, येते माघारी जरा थांब.
हे थांब की रे कान्हा, थांब की रे कान्हा, येते माघारी जरा थांब. थांब की रे कान्हा, थांब की रे कान्हा, येते माघारी जरा थांब.
सोन्याचा पाळणा रेशमाची दोरी,
सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी.
सोन्याचा पाळणा रेशमाची दोरी.
हा सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी.
हल्ल तुका झोका केला लांब, हल्ल तुका झोका केला लांब, हल्ल तुका झोका केला लांब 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 लांब. थांब की रे कान्हा, थांब की रे कान्हा, येते माघारी जरा थांब. थांब की रे कान्हा, थांब की रे कान्हा, येते माघारी जरा थांब.
थांब की रे कान्हा, थांब की रे कान्हा, येते माघारी जरा थांब. थांब की रे कान्हा, थांब की रे कान्हा, येते माघारी जरा थांब.
येते माघारी जरा थांब, येते माघारी जरा थांब. थांब की रे कान्हा, येते माघारी जरा थांब. अशा असणारे संत एकनाथ महाराज आणि अशा या संत एकनाथ महाराजांचा अभंग आज आपण आपल्या कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला आहे. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
विठ्ठल. हो, आता आपण आपल्या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ पाहू. आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. संत एकनाथ महाराज म्हणतात, अरे बाबा, तू आवडीने आणि भावाने हरिनाम घे, तुझी चिंता तो देव वाहणार. अनन्या चिंतांत माम हे जनः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. म्हणजे जो देवाशी अनन्य असते त्याची चिंता तो देव वाहते. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाण तसे. संत एकनाथ महाराज म्हणतात, अरे बाबा तू कुठल्या पण गोष्टीचा खेद करू नको. तुझ्या मनात काय, तुझ्या जीवनात काय ते सर्व भगवान परमात्मा जाणतो. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझं मोकलिले ऐसे नाही. अरे बाबा, तो देव सगळ्या जीवांचा सांभाळ करतो. तुझ्या एकट्याला मोकळं सोडलं असं नाही, तुझ्या एकट्याला वाहिलं सोडलं असं नाही. जैसी स्थिती आहे तैशा परी राहे, कव तुक पाहे संचिताचे. संत एकनाथ महाराज म्हणतात, अरे बाबा तू जसा आहेस तसाच राहा आणि आपल्या संचिताचं कौतुक तू पहा. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरी कृपे त्याचा नाश झाला. संत एकनाथ महाराज म्हणतात, अरे बाबा तू आवडीने आणि भावाने हरिनाम घे, तो देव तुझ्यावर प्रसन्न होणार आणि तुझ्या असणारे सर्व वाईट प्रारब्धाचा नाश करून टाकतात. आणि हे झालं आपल्या बघा सरळ सरळ भावार्थ. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
विठ्ठला. हो, एकनाथ महाराज ह्या अभंगातून दोन शब्द प्रामुख्याने वापरतात, आवड आणि भाव. आता आपला प्रश्न आहे, आवड म्हणजे काय? आवड म्हणजे काय? एखादी वस्तू आपल्याला प्रकर्षाने आपलीशी करून घ्यावी वाटते, त्या प्रकर्षाने आपलीशी करून घ्यावी वाटण्यालाच आवड असे म्हणतात. आवड म्हणजे काय? एखादी वस्तू आपणास हवी हवीशी वाटते, त्या हवी हवीशी वाटण्यालाच आवड असे म्हणतात. आवड म्हणजे काय? एखादा खाण्याचा पदार्थ पाहिल्यानंतर आपल्या तोंडाला च च च च च च पाणी सुटते, त्या च च च च च च पाणी सुटल्यालाच आवड असे म्हणतात. आवड म्हणजे काय? एखादा विशिष्ट रंगाचा कपडा, एखादा विशिष्ट रंगाचा कपडा आपल्या अंगावर धारण करूशी वाटले, त्या धारण करूशी वाटण्यालाच आवड असे म्हणतात. आता आवड कोणा कोणाला असते? आवड जीवाला असते, आवड संतांना असते आणि आवड देवाला सुद्धा असते. आता जीवाला काय आवडतं बरं? जीवाला काय आवडेल सांगताच येत नाही. जीवाला खायला आवडतं, जीवाला प्यायला आवडतं, जीवाला लिहायला आवडतं, जीवाला फिरायला आवडतं, जीवाला मारायला आवडतं, जीवाला भांडायला आवडतं, काय काढलं तर गटरीत पडायला आवडतं.
तुम्ही म्हणाल महाराज गटरीत पडायला आवडतो. हो हो, गटरीत पडायला आवडतं. एक उदाहरण सांगते, भजन करा. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
एक माणूस गेला 5 वाजता टिंब टिंब प्याला, टिंब टिंब प्याला. 6 वाजता टिंब टिंब पिऊन आला. चालला होता अलीकडच्या रस्त्याने आणि त्या बाजूने होतं एक मोठं लट गटर. धपदिशी त्या गटरात पडला आणि त्या गटराला तो चाकू लागला. त्याला वाटलं की मी दलपच्या गादीवरच आहे काय, दलपच्या गादीवरच आहे का. आणि त्याच्या समोरून चालल्या होत्या सात-आठ डुकरीनी. एका डुकरीनी त्या माणसाच्या हातात शेपटी लागली. मग ह्यो बोलतो, त्याची मम्मी कावापासून वेणी घालायला लागली गड्या, तिचा तर कोप कट होता. बघा, याला पिंकीच्या मम्मीचा बॉबकट आणि डुकरीनीची शेपटी पण कळना. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
हो, जीवाला गटरीत पडायला आवडतं, जीवाला फॅशन करायला आवडतं. जीवाने फॅशन करावे पण तरुण तरुणांनी करावे, म्हाताऱ्यांनी नाही करावे. अलीकडच्या काळात सगळी फेरन लावली म्हाताऱ्यांनीच मात केली. आमच्या बाबाचं एका ठिकाणी 10 ते 12 कीर्तन होतं. त्यांनी कीर्तन करत होते आणि त्याच्या समोर एकाची उंच चपला घालून चालली होती. इतकी उंचीची चपला होत्या त्या, कशी चालत असेल होती, टक्कम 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 अशी चालली होती ती. आणि मागातून आले कुत्र, हो हो केलं. म्हातारी उलथून पडली कुत्र्याच्या बोकांडी. किती किलो वजन असेल त्या म्हातारीचा? आव 100 किलो. कुत्र दबलं कसं करून निघलं जे पाहिलं, परत माघारी आलंच नाही. आणि त्याला जर ती तसली वजनाची म्हातारी दिसायची तर लांबूनच कल्टी मारून पळून जायचा. जवळ यायचंच नाही, यायचंच नाही. जीवाला फॅशन करायला आवडते, पण चालते तरुण तरुणांनी फॅशन करावे, पण इतकीही करू नये जेणेकरून आपलं अंग उघडं राहावे, इतकीही फॅशन करू नये. एक हिंदी कवी फार सुंदर असं वर्णन करतात. हो, छोड़ के दुनिया टंगे पुराना, छोड़ के दुनिया डंगे पुराना, क्यों बेढंगी हो गई. छोड़ के दुनिया नंगी पुराना क्यों बेढंगी हो गई. ऐसा निकला फैशन देखो दुनिया नंगी हो गई. ऐसा निकला फैशन देखो दुनिया नंगी हो गई.
ऐसा निकला फैशन देखो दुनिया नंगी हो गई. ऐसा निकला फैशन देखो दुनिया नंगी हो गई.
देखो फैशन की बलहारी, नंग दड़ंग है नर और नारी, आए आशिक और हसीना नंगे बाहे फुल्लो हसीना. मर्द ने अपने मूछ मुड़ाई, औरत ने चोटी कटवाई, मर्द भी अपने बाल बढ़ाए, औरत जैसा नजर हुआए. होना पड़ेगा इनका काही, खूब चले हैं ये इश्काई, लोग किसी से हासिल सब है नंगे, मान सब है नंगे जहां शान सब है.
नंगे जहां शान सब है, नंगे जहां शान सब है.
शर्मगाह की चोट शराफत दुनिया लफंगी हो गई. ऐसा निकला फैशन देखो दुनिया नंगी हो गई. ऐसा निकला फैशन देखो दुनिया नंगी हो गई.
ऐसा निकला फैशन देखो दुनिया नंगी हो गई. ऐसा निकला फैशन देखो दुनिया नंगी हो गई.
दुनिया
दुनिया नंगी हो गई.
दुनिया नंगी
हो गई.
जीवाला फॅशन करायला आवडते, जीवाला फिरायला आवडते. जीवाला फिरावे पण चांगल्या ठिकाणी फिरावे, वाईट ठिकाणी जाऊच नाही. कोणाच्या लग्नात, साखरपुडीत, वास्तुशांतीत बोलवले असेल तरच जावं. कीर्तनाला, प्रवचनाला, कथेला, भजनाला, वारीला बोलवले नसेल तरीही जावं. चोरी करायला, दारू प्यायला, सिगरेट वडायला, जुगार खेळायला बोलवले असेल तरीही जाऊ नये नये. जीवाला फिरायला आवडतं, जीवाला खायला आवडतं. जीवाने खावे पण प्रमाणात खावे, मापात खावे. तुका म्हणे सांडा घाटे तेणे नका भरू पोटे. काल्याचा प्रसाद खा, शुद्ध सात्विक आहार खाऊ, वाईट वक्त खाऊ नका. आपल्या जिभेला जे चांगलं वाटावं ते खावं असं नाही. आपल्या जिभेला जे चांगलं वाटावं ते खावं असं नाही, तर आपल्या शरीराला ज्याची गरज आहे ते खावं.
एक माणूस गेला लग्नात, त्याला गुलाबजाम फार आवडायचे. तिथं नेमकी गुलाबजामचीच पंगत होती. बसला पंक्तीत, घ्यायचा गुलाबजाम खायचा, घ्यायचा गुलाबजाम खायचा, घ्यायचा गुलाबजाम खायचा. इतके खाल्ले, इतके खाल्ले, इतके खाल्ले की पार गळ्यापर्यंत आले. इतके खाल्ले, लागला आणि द्यायला द्याला, आयो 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 आयो. दवाखान्यात त्याला दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी त्याच्या हातात 4-5 गोळ्या दिल्या आणि म्हणाला, तू आत्ताच्या आत्ता ही गोळ्या खा, लगेच बरा होशील. यो गोळ्याकडे पाहतो, डॉक्टर पाहतो, गोळ्याकडे पाहतो, डॉक्टर पाहतो, गोळ्याकडे पाहतो, डॉक्टर पाहतो. डॉक्टर म्हणतो, अरे खा की लवकर बरा होशील. तो डॉक्टर म्हणाला, अहो डॉक्टर साहेब, जर इतक्या गोळ्या खायला जर पोटात जागा असती तर अजून 2 गुलाबजाम नसते का खाल्ले? डॉक्टर म्हणला, आता काही वरत की काय? विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
विठाला. हो, जीवाला खायला आवडतं, पण काय काय जणांना काय पण आवडतं. आमच्या मुक्ताई महाराजांनी एक गरोदर महिलाला विचारलं, ताई तुम्ही आता गरोदर आहे, तुम्हाला काय खावंसं वाटतं? ती बया म्हणाली, मला आहे ना बया, मला आहे ना बया, मला आहे ना बया, नाकातलं मी एकूणच खावं वाटतंय. पण इतक्या लवकर एक हातच येणं झाले. आता तुम्ही मला सांगा, अशा मेकडा खाणाऱ्याच्या पोटी जन्म घेणार, मग काय छत्रपती शिवाजी महाराज जन्म घेणार का? विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
हो, ही झाली जीवाची आवड. आता संतांची आवड. संताला काय आवडते? संताला तीर्थक्षेत्र आवडते, संताला देवाचे रूप आवडते, संताला देवाचे नामस्मरण आवडते. आता ते नामस्मरण कसे करावे? तर आवडीने आणि भावाने हरिनाम घेतातच, म्हणूनच त्याचे चित्त देवात. हे संत एकनाथ महाराजांच्या.
आवडीने भावे हरी नाम घे.